नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता पंधरा ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता पंधरा ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला की इथून पंधरा ऑक्टोबर पर्यंत आता नक्की देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता पंधरा ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. चला तर मग बघूयात की आता पंधरा ऑक्टोबर पर्यंत नक्की देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी आहे ती बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
सध्या भारतातून नेपाळला कांदा निर्यात ही ठप्प आहे. सध्या भारतातून श्रीलंकेला आयात शुल्क वाढल्यामुळे कांद्याची निर्यात किरकोळ होत आहे. आणि आपण जर बांगलादेशचा विचार केला तर बांगलादेशला फक्त रोजच्या दोन अथवा तीन गाड्याच जाताना दिसत आहेत. परंतु हे चित्र एक ऑक्टोबर नंतर बदलताना दिसणार आहे. एकीकडे नेपाळची कांदा खरेदी पंचवीस सप्टेंबरपासून सुरू होण्याची दाट शक्यता, दुसरीकडे बांगलादेशची कांदा खरेदी एक ऑक्टोबरपासून वाढण्याची शक्यता. तर त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा दसरा, दिवाळी आणि बिहारमध्ये असणारा महत्त्वाचा सण छटपूजा या सर्वांमुळे कांद्याची मागणी ही देशांतर्गत बाजारामध्ये वाढताना दिसणार आहे. म्हणून एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होणार आहे. हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे. या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला सुरुवातीला सतराशे ते अठराशे आणि पंधरा ऑक्टोबरच्या जवळपास दोन हजाराच्या आसपास पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं आहे स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर आपल्या सर्वांना एकच सल्ला देतो की कांद्याचा बाजारभाव जसजसा दोन हजाराच्या आसपास पोहोचेल तिथं आपण कांदा विक्री करा आणि तिथून प्रत्येक तेजीमध्ये थोडा थोडा कांदा विका, ज्यामुळे होईल आपला फायदा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की नोव्हेंबरमध्ये बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून मोदी सरकार कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवणार आहे. यामुळे कांद्याची विक्री ही आपण टप्प्याटप्प्यानं तेजीमध्ये करायलाच हवी. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता आपल्या सर्वांना कांद्याचे बाजारभाव हे कशा पद्धतीनं राहताना दिसतील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओज करा लाईक. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला करा शेअर. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला करा ऑल. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.